मला असं वाटतं की आपण एका वेळेला अनेक गोष्टी करत असतो आणि महिला तर मल्टी मल्टीटास्कर असतात, म्हणजे त्या एका वेळेला अनेक गोष्टी अत्यंत उत्तम पद्धतीने हाताळू शकतात. त्यामुळे एका वेळेला ह्या दोन्ही गोष्टी साध्य होणं हे खरंच काय म्हणतात फार कठीण नाही आहे. सर्वप्रथम तर सत्येंद्र राठी आणि के आणि क्यू ग्रुप यांचे खूप खूप आभार आणि अभिनंदन की या पद्धतीचा एक वेगळा उपक्रम राबवण्याचं त्यांनी ठरवलं आणि आता तो आत यशस्वी होतो आहे. कारण पूर्ण सभागृह भरलेलं आहे आणि अत्यंत शांत लोकं बसलेली आहेत हालचाल न करता. हे काय म्हणतात बाकीच्यांसाठी जितकं गरजेचं आहे तितकं स्वतःसाठीही गरजेचं आहे. माझा सिनेमा आता सुरू आहे, आता थांबायचं नाही, थांबायचं नाही हा दृष्टिकोन जसा आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे आणि तो आपल्याला पुढे घेऊन जातो, तसं आता थोडं थांबायला हवं हा दृष्टिकोनसुद्धा आपल्याला आयुष्यात पुढे घेऊन जातो. आपण जेव्हा थोडंसं थांबतो, थोडंसं संयमित होतो, आपल्यासाठी विचार करतो, आपल्या आत डोकावून पाहतो, खरं तर कधीतरी काहीच करत नाही तेव्हासुद्धा सर्जनात्मक गोष्टींचा जन्म होऊ शकतो, ह्या ह्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. कारण मी जेव्हा अशी थांबून थांबून थकते तेव्हा मी थोडीशी थांबते, थोडासा कंटाळा येऊ देते स्वतःला, थोडं स्वतःबद्दल विचार करते, काहीही न करता बसते आणि त्यातून मला असं वाटतं पुढे जाण्याची शक्ती मी गोळा करते आणि पुढे जाते. त्यामुळे आता थांबायचं नाही हे जितकं गरजेचं आहे आयुष्यात तितकंच आता थोडं थांबूया हेही गरजेचं आहे.